हा बस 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 बस, थांबू दे. अरे थांबू दे रे. अरे बा किती पुढं न्याय लागला. हा थांबू दे थांबू दे, इथंच इथंच उतरायचं आहे ना राजा मले.
हा थांबवतच हाव ना.
चल बा वावरात तर आलो. आता हे नारायण भाऊ कुठं आहे पाहा लागन.
ओ ओ ओ काका, अरे अरे पैसे तर द्या राजे हो, चालले तसेच उतरून.
अरे पैसे द्यायचे विसरूनच गेलो मी. किती झाले, किती झाले रे तुझे पैसे?
तसे तर 15 झाले, पण 10 रुपये देऊन टाका.
हा एकच किलोमीटर आलं ना राजा, 10 रुपये मागा लागला तू. अरे वा, अरे राजा पैदल आलो असतो मी 5 मिनिटात इथं. 10 रुपये मागा लागला, कमाल झाली तुझी.
ओ काका तुम्ही पैदल या लागले होते ना, म्या तरी तुम्हाला गाडीत बसून घेतलं राजे हो, त्याच्यात घिसघिस करू लागले तुम्ही, 10 रुपये द्यायला मागं पुढं पाहा लागले.
बरोबर देतो ना, एवढा खायला बोला लागते. हो ना तर
काय बोला लागलो बा तुम्हाला, द्या बरं द्या बरं मला माय 10 रुपये द्या मला, जाऊ द्या, फालतूचा टाइमपास नका करू.
रिकामा चालता रे तुया ऑटो. हो ना तर कोणीच बसून नव्हतं, मी बसलो म्हणून तरी जमलं. 5 रुपये घे ना राजा, नाही तर रिकामाच तर चालला होता तू. काय लय उगाच बहीण ना तू ये ना माय. हो 5 रुपये घेऊन घे जाय मुखाट्यानं.
काय रे बा, काय चिंगूस माणूस आहे रे बा. बरं द्या द्या बरं 5 रुपये द्या, जाऊ द्या मला, द्या लवकर.
असं काय काम करत जाय, थांब 5 रुपये देत तुले. हा हे खिशात पैसे नाही दिसायला लागले बिन 5 रुपये माय पडले का कुठं? हे ऑटो गिटोत तर नसन पडले. ए ए बाबू, ए माय 5 रुपये पडले का? पाय रे ऑटोत नाही खाली पाय बरं तिथं.
काय रे बा, चिंगूस माणूस भेटला मले. माय ऑटोत पडणार आहे का 5 रुपये तुमचे? आणि पडणार तरी कुठून आहे? धोती घालून आले ते टी शर्ट खिसा तरी आहे का तुम्हाला? म्हणा लागले खिशातून पडले. वा रे वा, अरे मजाक नाही, सारा दिवस खराब केला. एवढ्या वेळात तर राजे होत्या बस स्टॉपवर जाऊन मला भाडं भेटलं असतं. तुमच्या 10 रुपया पाय माझा टाइमपास झाला इथं. तुम्हाला कायलेच बसून घेतला का माझ्या ऑटोत नाही? राहू द्या ते पैसे, राहू द्या, जातो बा मी, डबल भेटू नका मला.
पाय बा मग तू आई जरा जाशील तर जाय, मला उशीर व्हायला लागला, जाय मग जाय तू. हा
काय चिंगूस माणूस आहे रे बा, लय बेसर आहे ना, जाशील तर जाय म्हणते. लगा आता चल बा, ह्याच्या मागं लागायला पुरवते का आपले भाडे जायचे ना, ऑटो लावून देतो पॉईंटवर लवकर. चल मग.
चल बा नारायण भाऊले भेटतो, सोयाबीनच्या बॅगाची सोय लावून घेतो लवकर. या बिचाऱ्या ऑटोवाल्याचे पैसे द्यायला लागत होते रे म्या, पण पैसेच नाही आणले ना म्या सोबत. बिचारा भेटला म्हणजे कधी देऊन टाकतो त्याला पैसे, 10 काय 15 रुपये देऊन टाकतो. असे गरीबाचे हक्क नाही मारावं कधी. चल बा जातो नारायण भाऊले भेटतो लवकर. अरे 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 बापा, हे पाय उचलू उचलू सारी कंबर लागली मला आली. आणि या गाठात पाय फसू फसू पाय काय दुखा लागले रे बाबा. अरे बाबा कधी येते रे बा वरतून पाणी, आता नाही होत माझ्याकडून फेक्या बदलव ना.
हा आता होत नाही बाबा, माझ्याकडून होत नाही फेक्या बदलवून। हे नारायण भाऊले सांगतो, हे मले काम नका देऊ म्हणतो, फेक्या बदलाचं त्या मंग्याला द्या म्हणतो, मला एखादं हलकं फुलकं काम द्या म्हणतो मस्त। हा हलकं फुलकं काम म्हणजे असं झोपाचं काम दिलं तर जमते का तुला? मस्त दिवसभर झोपाचं, काहीच काम नाही करायचं। अरे झोपाचं काम दिलं ना मग तर बस मजाच मजा होती मिळाली। हो का, जाऊन झोप ना मग। ए, कोण बोला लागलं रे? हे भूत बोला लागला भूत। हे इकडे मागं पाय, मागं आहे आल्या। नारायण भाऊ तुम्ही कधी आले इथं? ते तुझी कंबर दुखत होती ना, मला उचलत नाही पाईप, आता लय भारी झालं असा म्हणत होता ना, तरीच आम्ही दोघं मागत होतो त्यावाले ऐकत सगळं, ते नाटकं पाहत। नाटक नाही नारायण भाऊ, खरोखरच लय कंबर दुखा लागली हो, खरोखरच होतच नाही माझ्याकडून फेक्या बदलो ना। मग याले सांगा ना तुम्ही फेक्या बदलाले, मला दुसरं काम द्या बरं एखादं। असं दुसरं काम पाहिजे तुला? नाही होत नाही तुझ्याकडून हे काम नाही का? लय भारी चाललं। मोठा गंभीर प्रश्न आहे, गंभीर प्रश्न आहे नाही मग?
लय गंभीर प्रश्न आहे लय।
तर मग आपण एक काम करू का रंग्या, आता हे फेकी बदलाचं काम देऊन देऊ आपण मग गेले नाही का? पण तुझ्यासाठी मस्त काम आहे मापाशी। तू काय कर आता, जाय घरी आणि घरी जाऊन मस्त झोप, आणि उद्यापासून झोपाच काढ घरी, उद्यापासून कामावर यायची गरजच नाही का? भैतार थोतरा गेले का? तुला काय फुकटाचे पैसे देऊ का बे मी बे, का झोपा काढायची देऊ? लेकाले फेकी बदलून होत नाही, कंबर दुखा लागली, हे दुखा लागलं, कामावर आल्यावर काम करावंच लागेल ना तुले। अबे बायको कशी पोचशील बे का तू? काहीच काम करत नाही का? प्रत्येक कामात का काम चुकार पण. जाय बरं तू घरी जाय, येऊ नको तू उद्यापासून कामावर जाय। कामावर येऊ नाही म्हणलं। नारायण भाऊ असे करू नका राजू हो, उपाशी मराची पायी आहे राजू आमच्यावर। हा आमचं घर राजू तुमच्या भरोश्यावर चालते ना। मी उचलतो ना, मी सगळे पाईप उचलतो, सगळ्या फेका लावतो मी। जराशी कंबर खरोखर दुखते हो नारायण भाऊ, जरासा आधार दे ना म्हणा या मंग्याले। ते पाईप उचलाले झाला, तुला मदत करायला झाला होता ते मंग्या, म्याच आणलं त्याले फेकी बदलू लाग म्हणलं रंग्याले, एकट्याच्या भारी जाई म्हणून। तू वेगळाच चालू इथं, मंग्यालेच कामाला लावा, फेक्या बदलायला लावा, म्हणजे हलकं काम द्या फुलकं काम द्या करायला लागला मोठा। जाय फेकी बदल, हे जाय रे मंग्या बदलू लागेले।
चाल ना आता, इथं काय उभा आहे, चाल ना फेकी बदलाले जाऊ।
नाही पाहू दे त्याले, माय थोबाड पाहिलं ना सर, माझ्या थोबाडाकडे पाहत राहते नुसतं। धावायला का फेकी बदलवते? हे काय लेका रंग्या, तू तू जाता का नाही आता इथून?
चाललो ना चाललो ना नारायण भाऊ, एवढं काय रागवा लागते। ए चाल रे मग, चाल लवकर।
हा आणि ते फेकी बदलाच्या वेळेस बरोबर खाली पायात घ्या, ते पराठीचं झाड नाही म्हणलं पाहिजे, आता सांगा लागलं दोघाले पण मी।
नारायण भाऊ आहे का वावरात? ओ नारायण भाऊ कुठं आहे हो?
नामदेवराव काय आला रे बाबा वावरात, काय काम पडलं गेले माझ्यासोबत? ए नामदेवराव हे इकडं रे नाम्या।
थांब मला जा लागेल तिकडं. ए थांब रे नामदेवराव, तिकडे जा लागलो मी, थांब तिथंच. आणि तुमचं काय होय रे बा, नामदेवराव सोबत बोलत आहे का तुम्हाला काही? का भेटायचं आहे नामदेवरावले? नाही या ना भेटून या, मी बदलवतो तोपर्यंत फेकी जा, या भेटून या नामदेवरावले.
चाललोच होतो आम्ही नारायण भाऊ. ए रंग्या चाललं का? खाता का शिवा अजून? चाल लवकर.
तू तिकडून उचल, मी इकडून उचलतो काय?
हा उचल उचल.
हा पाहिजा पाहिजा बरोबर उचल जा का? येऊ उचलू लागाल, येऊ का? उचलणार नाही ना, लय भारी आहे ते पाईप नाही का? येऊ का उचलू लागाले? आले का जे अबे ते लायच्या ते झिंगरे राजा शाळेत जाणार ते पोट्ट ते झिंगरे आहे ते असे 3-4 पाईप आला तिने ते. हा नुसते पोंगाड्यासारखे वाढले का काय ते माय बहीण. तू तू उचल मग, या एकट्याला उचलते ते, तूच उचल. काय चंगू मंगू आले रे बा मायात नशिबी. चल जाऊ दे, नामदेवराव काय म्हणते पाहतो ना.
माय पाचच बॅगा आणल्या का हो? अहो 6 एकर वावर आहे तर 6 बॅगा तर आणा लागत होत्या, एखादी बॅग तर आणा लागत होती अजून. माय हो ना रे बाबू, अरे 6 एकरात 6 बॅगा तरी पाहिजे ना, एक बॅग कमी पडा लागली ना. काय अजून बियाणं कमी पडायचं त्याच्या आधी घेऊन ये एक बॅग, जाय बरं.
अव मी असल्यावर तुम्ही टेन्शन नका घेत जाऊ बरं. ते काय ते एक बॅग यायला लागली मागून, पैलवान घेऊन यायला लागला ना आपला.
कोणता पैलवान होय व? कोण घेऊन यायला लागलं सोयाबीनची बॅग?
अरे बापा काय भारीच्या भारी बॅग आहे रे बा हे. ए पुष्प्या अबे धरू लागले का? अबे पाय लई थरथर कापा लागले, मी आपटतो नाही आता खाली. हे फुटाची बॅग ये लवकर धरू लाग.
माय बाई पैलवान.
ये होय माया पैलवान, माया मित्र जिगरी फ्रेंड माया गोविंद्या. ए गोविंद्या तसा थांब हा, लका आपटू नको फुटाची ते सोयाबीनची बॅग हा, थांब धराली तुम्ही. आता ये ना राजा, आपटल्यावर येशील का मग? अरे गळ्यातलो ना मी, लय भारी आहे, धरू लाग लवकर. अरे लका धरू लाग म्हणजे मा डोक्यावर दिली का ठेवून डायरेक्ट भलता झाले का गोविंद्या तू. आता कुठं हलकं झाल्यासारखं वाटायला लागलं का पुष्प्या? बापरे बाप एवढं वजन मी पहिल्यांदा उचललं मा डोक्यावर. असे पाय असे डलडल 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 हालत जाईल का? अरे गोविंद्या इकडे समोर ये बरं, समोर ये जरासा. समोर काय बा मागत बरं मी तू या, तू तू जाय बॅग ठेव तिथं जाय. जेवढं सांगितलं तेवढं करत जाय बरं गोविंद्या तू, हे समोर आहे. बरं बरं थांब ना, खाता तो खायला बी तू बे. ये आलो मी समोर. अरे किती भारी दिलं का हातात. बाबा कुठे ठेवलं पाहिलं बाबा, पुरा दम काढला बाबा मला पुष्पा या बॅगीनं. अरे बाप रे.
माय बाई बरीच ताकद आहे हो तुमच्यात तर गोविंदा भाऊ.
ताकद म्हणजे पहिले जिम मागं मी जिम मागं म्हणलं, हे आता बावडीवर जाऊ नका तुम्ही, माया स्टील बावडी आहे माय स्टील असा दणकट हा म्हणलं मी. आता बी म्हणलं ते आपला ते खली नाही का खली भारतात ते WWE म्हटला फायटिंग खेळली ते, आता हलू शकतो म्हणलं मी त्याला. ए डायला का कमी झोड, चाल चाल बरं त्या जगण्याच्या त्याकडे जाऊन येऊ, त्याला विचारू ना उद्या देतं का म्हणून पेरून. चाल चाल बरं. तू कमी बोलत जाय बरं पुसव्या, जरासं जही पाहिजे ते इज्जत गमावत पाहिजे मित्राची.
इज्जत असल्यावर गमावीन ना. चाल चाल लवकर, टाइमपास नको करू. हा? म्हणजे तुले मनाचं काय आहे पुष्प्या की माझी इज्जत नाही म्हणून? अरे बाप रे, मनाचं काय त्याच्यात आहेच नाही ना मग. चाल चाल लवकर, टाइमपास नको करू. जा, मी नाही येत. ए, इज्जत नाही म्हणते मायवाली, मी येत नाही, जा तू जात बस एकटा. अरे मजाक केलती ना गोविंद्या, अरे इज्जत तर लय आल्या का तुझ्याली. चल. हा तेच तर म्हणलं, लय इज्जत आहे मायली. चल चल मग जाऊ जगण्या शेताला भेटू. हे बैलाच्या आत दूरच उभं राहायला पुरटे बा, कुठला फुटला लेकाचा दिली लात मारून तर कंबरट मोडाचं ना माय.
काय आलं की बहिणी नामदेवराव, याला काही ना काही काम पडलं असं माझ्यासोबत म्हणूनच आलं हे, नाही तर असं येते का लेकाचे. अरे काय काम पडलं रे बा नामदेवराव, कसा काय भटकला इकडं?
अरे नारायण भाऊ, थोडंसं काम होतं तुमच्याकडं म्हणून आलो होतो.
ते भाई तरी तर म्हणलं काम असल्याशिवाय येत नाही हे, काम पडल्यावर येते लेकाचं. अरे काय काम आहे रे बा नामदेवराव, काय काम पडलं बा तुले माझ्यासोबत?
अरे ते जराशी मदत पाहिजे होती नारायण भाऊ तुमची वाली.
<laughs> काय ना माई मदत पाहिजे तुले? मी काय मदत करू शकतो बा तुले? हा?
अरे नारायण भाऊ, ते सोयाबीनच्या बॅगा घ्यायला पैसे नाही हो माझ्याजवळ, तर तुमच्या मदतीनं ते दुकानदाराला म्हणून बॅगा द्यायला लावा ना मले. मग सोयाबीन निघाल्याबरोबर पैसे देऊन टाकतो लागत तुम्हाला मी.
अच्छा अच्छा, म्हणजे तुला सोयाबीनच्या बॅगा पाहिजे तर तसं सांगणार का? मी म्हणलं कोणतं काम करायला लावते बा मला, कोणची मदत पाहिजे ले? बरं बरं, बॅगाच पाहिजे ना तुला सोयाबीनच्या, किती पाहिजे सांग मला तू. काय वास मारते रे हे बैल, जई तरी लयच खराब सवय बा या बैलाला, आता टुर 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 करतच राहिला लागायचं. हे निरा वास मारला लेका ना.
बैल नाही ते नारायण भाऊ, मी होय म्हणलं मी. पोटात जरासा गॅस पकडला लावलंय, झालं जरासं, जाऊ द्या, सॉरी सॉरी. हा
इले का नामदेवराव का कमी खात जाणले का, कुठे ठुटरू ठुटरू करायला लागला का, जरा वास मारला का. हे तू दूर आहे मापासून का, म्हणजे आधीच तर आवडत नाही आता गिधाडपणा. दूर आहे दूर आहे बरं पहिले तू सांग सांग आता किती बॅगा पाहिजे तुले?
काही जास्त नाही, 8 बॅगा पाहिजे होत्या नारायण भाऊ. 8 बॅगात होऊन जाते म्हणालं. 8 एकर आहे म्हणालं, 8 एकरात सोयाबीनच पेरतो म्हणलं होतं.
8 बॅगा पाहिजे तुले नाही? बरं कोणत्या कंपनीचं बियाणं लावतो रे? इगल, अंकुर, कोणतं कोणतं पाहिजे कोणतं तुले?
ते एशियनचं आहे म्हणते ना, एशियनचं ते पाहतो पेरून यावर्षी कसं निघते का माहीत.
बरं तुले जसं पट्टे तसं कर ना तू, तुले जे पट्टे ते पेर. बरं तुला 8च बॅगा पाहिजे ना, का एखादी अधिकीची पाहिजे राव शिल्लकची?
नाही, 8 याच्यात होऊन जाते नारायण भाऊ, 8च बस होते.
बरं ठीक आहे ना मग, तर जाय आता तू घराकडं, काही टेन्शन घेऊ नको. 8 बॅगा तुले घरपोच भेटून जाईन, जाय टेन्शन नको घेऊ तू.
धन्यवाद नारायण भाऊ, लय उपकार झाले हो तुमचे, लय उपकार झाले।
त्यात कायचे उपकार रे नामदेवराव. अरे गावात राहून जर आपण आपल्या गावातल्या लोकांची मदत नाही केली तर थुगायला का आपल्या जिंदगीवर? अरे आज मी मदत करीन तर उद्या ते करेन ना मले, हे विचार करूनच मी लोकांची मदत करत असतो. बरं मी काय म्हणतो नामदेवराव, आता तुझा आहे घरी, मी जातो राजा त्या मंग्यान या रंग्यानं लय कटावून आणलं मुले, कामच करत नाही लेकाचे, नुसते बसून राहायचे, कंबर दुकान का हे दुकान अमुक टमुक, लयच काम चुकार भेटलेले कायचे. जातो मी त्याच्याकडे, हा? तू ये मग, हा भेट नंतर.
बरं ठीक आहे ना, मग येतो नारायण भाऊ मी. हा बरं मी काय म्हणतो नारायण भाऊ, ते 10 रुपये आहे का? 10 रुपये आहे का?
हा आता तुले 10 रुपये खायला पाहिजे रे.
अहो नारायण भाऊ, ते ऑटो पकडून जात होतो घराकडं, 10 रुपये घेतले काय म्हणून म्हणलं आहे का बा चिल्लर 10 रुपये, माझ्यापाशी पैसेच नाही आहे.
हे फुकट्यात दिसा लागलं त्या रामलाल सारखं. जाय पैदल जा ना मुकाट्यानं, ऑटोच पाहिजे का? पैदल जाणं होत नाही का? हाच किती दूर राहिले का आपलं का? 1 किलोमीटर पैदल गेलं गेलं का गाव लागते. जाय पैदल होय, पाय मोकळे होते नुसते लागायचे, फुकटाचे गाड्यावर बसायला पाहिजे लागायचे. जाय होय घरी.
चल बा, भडकला नारायण भाऊ.
लयच दिसते ना लागायचे, पैदल हिंडायच्या कटायचे ते गाड्या पाहिजे गाड्या. 10 रुपये मागते, 10 रुपये. पैदल गेला पाहिजे सर्व पैदल घरी, तर तो सोयाबीनच्या बॅगा देतो तुले. हा नामदेवराव, तू का बाबू ऑटो पकडून काय गाडी दुसरी पकडून गेला घरी, तुला सांगितलं नाही म्हणजे बॅगा देत नाही घेऊन.
हे, जातो ना बा, पैदलच जातो ना नारायण भाऊ, पैदलच जातो मी.
जाय मग, जाय लवकर. चल बा, हे रंग्या मंग्या काय करू लागले पाहतो ना.